ओम श्री गोरक्ष. मंडळी नमस्कार, सर्वप्रथम शुभ सकाळ. मंडळी, सध्याचे वाजलेले आहेत सकाळचे नऊ आणि आपण आता इथून कानिफगडावरून हलतोय, लागतोय मोकळ्या रोडला. अद्याप तरी काय प्लॅन केलेला नाही आहे कुठे जायचं काय जायचं, तरी देखील आत्तापुरतं फक्त एवढं सांगू शकतो की आपण श्री क्षेत्र मढी इथली श्री गुरु कानिफनाथांचा संजीवन समाधी मंदिर याचा आता निरोप घेतोय आणि इथून निघतोय. इथून रोडला लागू. मला ज्यावेळेसला कन्फर्म होईल त्यावेळेसला मी तुम्हाला सांगतो की मी नेमका चाललोय कुठं. आणि इथल्या भक्तनिवासाबद्दल बोलायचं झालं, पार्किंग छान आहे. पार्किंगला नो डाऊट तुम्ही तुमची वस्तू जरी विसरून गेलात तरी देखील कोणी हात लावणार नाही. ही गोष्ट यासाठी सांगतोय कारण मी माझ्या <laughs> डिक्कीला काल चाबी विसरून गेलो होतो. मला तासा दीड तासांनी मी ज्यावेळेसला दर्शन घेऊन खाली आलो त्यावेळेसला मला कोणीतरी सांगितलं अरे असं झालंय म्हणून. सो त्या हिशोबाने बेटर वाटलं. अबाउट भक्तनिवास.